आपण आता Nashik मध्ये जाणार आहोत, रविवार कारंजा परिसरात, तर तिकडे देखील द्राक्षांची आरास करण्यात आलेली आहे. आपण जाऊया Nashik मध्ये.
गुढीपाडव्यानिमित्त आज देशभरामध्ये उत्साह बघायला मिळतो आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शोभायात्रांना सुरुवात झालेली आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे आणि अशातच Nashik ही धार्मिक नगरी म्हणून ओळखली जाते, मंदिरांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि या मंदिरांच्या नगरीमध्ये या सणाचं, या उत्सवाचं एक वेगळंच वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळते. आपण Nashik च्या रविवार कारंजा परिसरातील चांदीच्या गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये आहोत आणि मंदिर संपूर्णपणे द्राक्षाची आरास करण्यात आली आहे. आपण बघतोय रात्रीपासून द्राक्षांची आरास करण्याचं काम सुरू होतं. संपूर्ण गाभारा हा द्राक्षांनी भरलेला आहे. द्राक्षांच्या हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे देवाला देखील पहिले द्राक्ष हे अर्पण केले जातात आणि ह्याच द्राक्षांचं नंतर वाटप देखील केलं जात आहे. आजची जी पूजा होती, रोजची पूजा आणि आजच्या पूजेमध्ये काय फरक होता, आजचा दिनक्रम कसा होता?
संपूर्ण Nashik शहराचं श्रद्धास्थान असलेलं रविवार कारंजा येथील परिसरातील सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये प्रत्येक 3.5 मुहूर्ताला म्हणजेच गुढीपाडवा, विजयादशमी, अक्षय तृतीया आणि दिवाळी पाडवा या चारही 3.5 मुहूर्तांना, मोठ्या मुहूर्तांना गणपतीची विशेष पूजा संपन्न केली जाते. तसंच आजसुद्धा गुढीपाडव्याच्या आपल्या हिंदू नववर्षाच्या आरंभदिनी सुरुवातीच्या दिवशी बाप्पाची विधिवत षोडशोपचारे पूजा करण्यात आलेली आहे.
1111 किलोचा हा द्राक्ष महोत्सव आहे. सर्व भाविकांनी या ठिकाणी इथं द्राक्ष आणून दिलेले. हे द्राक्ष इथे भाविक बाप्पाला आरास म्हणून केले जातात आणि त्याच्यानंतर काही भाविकांना प्रसाद म्हणून अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात या प्रसादाचं वाटप केलं जातं.
कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.